Sant Dnyaneshwar, Sant Tukaram, Sant Namdev Maharaj, Sant Eknath Maharaj यांच्या रांगेत संत शेख महम्मद महाराज यांचं नावही आदरानं घेतलं जातं. आळंदीतून ज्ञानेश्वर माऊलींची, देहूतून संत तुकोबारायांच्या पालखी पंढरीच्या दिशेने निघाल्यात. अन्य संतांच्या पालख्याही त्या त्या ठिकाणाहून पंढरपूरकडं प्रस्थान ठेवतात. त्याप्रमाणे संत शेख महम्मद महाराजांची पालखीही श्रीगोंद्यातून प्रस्थान करते. यंदाही हरिनामाच्या गजरात पालखीचा वारीचा प्रवास सुरू झाल्याचं पाहायला मिळतं. खरं तर संत शेख महम्मद महाराज हे तुकोबांचे समकालीन. या दोघांमध्ये अतिशय मैत्रीचं नातं असल्याचं सांगण्यात येतं. मुस्लिम धर्मात जन्माला येऊन पण त्यांनी विठ्ठलाची उपासना केली. हरिपाठ, नामस्मरण, भजन, कीर्तनात ते रमले. अशा या महान संताविषयी जाणून घेऊया आजच्या भागातून. रामकृष्ण हरी. मी संतोष राजेमाडिक, तुम्ही बघत आहात Bol bindas. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ असं संत तुकाराम महाराज म्हणतात. तुकोबांच्या या ओळी भागवत धर्माचं सार मानलं जातं. संतांनी समाजाला एकतेचा, समानतेचा आणि सर्व धर्म समभावाचा संदेश दिला. संत शेख महम्मद महाराज यांनीही याच संत परंपरेचा समृद्ध वारसा चालवला. महाराजांचा जन्म बीड जिल्ह्यातील वाहिरा गावचा. त्यांच्या वडिलांचं नाव राज महम्मद तर आईचं नाव फुलाबाई होतं. त्यांची समाधी अहिल्यानगरमधील श्रीगोंदा येथे आहे. महाराज हे तुकोबा संत एकनाथ महाराज यांचे समकालीन होते. तुकोबा रायांशी त्यांचं आगळं वेगळं नातं होतं. हे नातं मैत्रीचं, प्रेमाचं आणि विचारांचं होतं. योग संग्राम, पवन विजय, अभंग, निष्कलंक प्रबोध असे ग्रंथ शेख महम्मद महाराजांनी लिहिले. पांडुरंगांचे ते निस्सीम भक्त तर होतेच. विठोबाची त्यांनी उपासना केली, अभंग लिहिले, हरिपाठ, भजन, कीर्तनात ते तासन तास रंगून जात. समाजामध्ये मानवतावादी विचार रुजवण्यासाठी महाराजांनी प्रयत्न केले. कर्मकांड, जातीव्यवस्थेचा विळखा, भेदाभेद यामुळे समाज ढासळत होता. अशा वेळी महाराजांनी एकोप्याची भावना रुजवण्याचं महत्त्वाचं कार्य केल्याचं सांगितलं जातं. एका मुस्लिम व्यक्तीनं असं करणं हे बंडच होतं. त्यामुळे त्यांना अवहेलनाही सहन करावी लागली. तर त्यांच्या शुद्ध भक्तीला काही हिंदू कट्टरवाद्यांनी पण विरोध केला. मात्र त्यामुळे शेख महम्मद महाराज यांच्या भक्तीत कोणतंही अंतर पडलं नाही. कोणताही कडवटपणा न ठेवता त्यांनी आपल्या अभंगातून प्रेम, दया, शांतीची पेरणी केली. आजही लोक त्यांच्या समाधीस्थळी जाऊन त्यांचं दर्शन घेतात. महाराजांनी सुरू केलेली वारीची परंपरा त्यांच्या जन्मगावी त्यांचे वंशज चालवतात. हबप जब्बार महाराज शेख हे श्री क्षेत्र वाहिरा ते पंढरपूर तसेच नाशिक त्र्यंबकेश्वर येथे दिंडी घेऊन जातात. संत शेख महम्मद महाराज यांनी सुरू केलेली वारी मधल्या कालखंडात बंद पडली होती. मात्र मागच्या 3 वर्षापासून ती पुन्हा सुरू करण्यात आली.
संत शेख महम्मद महाराजांचा पालखी सोहळा आता पंढरीच्या दिशेने निघालाय. पादुकांच्या भीमास्नानाचा सोहळाही पार पडलाय. इंदापुरातील बावडा येथील मुक्काम आटोपून पालखी पंढरपूरच्या दिशेने निघाली. पालखी सोहळ्यात महाराजांचे अभंग गायले जातात. टाळ मृदुंगाचा गजर केला जातो. स्त्रिया, पुरुष, लहान मुलं यांचा पालखीत लक्षणीय सहभाग दिसतोय. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेला हा सोहळा महाराष्ट्राची संत परंपरा किती विशाल आहे याचंच दर्शन घडवताना दिसतो. रामकृष्ण हरी.